आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव येथे विविध विकास कामासाठी 3 कोटी 10 लाखांचा निधी मंजूर. विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांची माहिती. बोरगाव येथे पत्रकार परिषद. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने शासनाच्या अल्पसंख्याक निधीतून बोरगाव येथे विविध विकास कामासाठी 3 कोटी 10 लाखांचा विक्रमी निधी मंजूर झाल्याची माहिती विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी माहिती दिली. बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते म्हणाले, बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जोल्ले दाम्पत्य गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहे. निपाणीनंतर मोठे शहर म्हणून बोरगाव ओळखलं जातं. या ठिकाणी मूलभूत सुविधा बरोबरच नागरिकांच्या प्रत्येक समस्या निवारण्यासाठी जोल्ले वहिनी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. बोरगाव शहराच्या विकासासाठी सर्वाधिक निधी मिळावा यासाठी आपण यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीची दखल घेत त्यांनी वॉर्ड क्रमांक 11 मध्ये सीसी रस्ता व गटर निर्मितीसाठी 1 कोटी 20 लाख रुपये, तसेच वॉर्ड नंबर 12 साठी सीसी रस्ता व गटर निर्माणासाठी 50 लाख, तसेच वॉर्ड क्रमांक 1 येथे विविध गल्लीमध्ये सीसी रस्ता व गटर निर्मितीसाठी 1 कोटी निधी मंजूर केला आहे. तसेच गांधी चौक येथील यल्लम्मा मंदिर जीर्णोद्धारासाठी 5 लाख व जलधारा हनुमान मंदिरास 5 लाख असे एकूण 3 कोटी 10 लाखांचा सर्वाधिक निधी त्यांनी दिला आहे. उद्या शुक्रवारी दिनांक 7 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता या सर्वच विकास कामांचा उद्घाटन आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत होणार असून सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन शेवटी शरद जंगटे यांनी केलं आहे. पत्रकार बैठकीत शिशु एदमाळे, अजित तेरदाळे, जितेंद्र भोजे, बबन रेंदाळे, शंकर गुरव, अजित कांबळे, बाहुबली पाटील, मोहपती खोत, महादेव एदमाळे, कल्लू चिपरे, महादेव मडिवाळ, भरत पाटील, सर्जेराव धनवडे, जितेंद्र अमन्नावर यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. JANSHAKTI TV NEWS 18 साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
जोल्ले व निपाणीचे आमदार व माजी मंत्री जोल्ले वहिनी यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगावला 3 कोटीची निधी मंजूर केलेला आहे. ह्या निधीचं उद्या संध्याकाळी 5 वाजता ओपनिंगचा कार्यक्रम वहिनींच्या हस्ते ठेवून घेतलेला आहे आणि वार्ड नंबर 1, वार्ड नंबर 11 व 12 इथं गटर काम, CC road व ड्रेनेज या कामासाठी 3 कोटीची भरघोस निधी दिलेला आहे. याबद्दल आम्ही अण्णा वहिनींचं विशेष हो, निपाणी झाल्यानंतर सगळ्यात जास्त निधी म्हणजे बोरगावला दिलेला आहे. याबद्दल आम्ही सगळं सकल बोरगावचे भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ अण्णा वहिनींचं आभार मानतो. आणि रुपयाची निधी, परत वार्ड नंबर 12मध्ये 50 लाख रुपयाची निधी व वार्ड नंबर 1मध्ये 1 कोटी 30 लाखाची निधी, असं टोटल 3 कोटीचं कामाचं, विकास कामाचं निधी मंजूर झालेलं आहे. अण्णा वहिनींच्या विशेष प्रयत्नातून झालेला आहे. आणि अण्णा वहिनींचं हिच्यामागं पण फार मोठं बोरगावसाठी विशेष म्हणजे विशेष लक्ष आहे. इथून पुढे पण अण्णा वहिनींच्या मार्गदर्शनाखाली जे गावातली कामं राहिली असतील ते अण्णा वहिनींच्या नजरेस आणून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.